आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. छत्रपती संभाजीनगरमधील महायुतीच्या अंतर्गत स्थितीवर शिंदे गटाचे आमदार व मंत्री संजय शिरसाट यांनी केलेल्या स्पष्ट वक्तव्यामुळे राजकीय वातावरण तापले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना संजय शिरसाट म्हणाले, राज्यात महायुतीचे जागावाटप आणि समन्वय ज्या पद्धतीने व्हायला हवा होता तसा तो काही ठिकाणी झालेला नाही. या टप्प्यावर उमेदवार मागे घेऊन पुन्हा मनोमिलन करणे अशक्य असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तरीही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पातळीवर प्रयत्न सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. स्थानिक युतीबाबत बोलताना शिरसाट यांनी कठोर भूमिका मांडली. संभाजीनगरमध्ये आता युती पूर्णपणे तुटली आहे. या टप्प्यावर पुन्हा युतीचा प्रयत्न झाला तर कार्यकर्त्यांमध्ये थेट डोकेफोडीची वेळ येईल, असा इशारा त्यांनी दिला. स्थानिक नेते आणि भाजपकडून जाणीवपूर्वक युती तोडण्याचे प्रयत्न झाल्याचा आरोप करत त्यांनी काही कागदपत्रांचे पुरावेही माध्यमांसमोर सादर केले.
संभाजीनगरमध्ये युती ही तुटलेली हे आता जाहीर झालेलं आहे. आता इथं युती करणं म्हणजे आता डोके फोडाफोडी सुरू करणं हा नवीन अध्याय सुरू होईल, म्हणून संभाजीनगरमध्ये युती होणार नाही. अनेक वर्षापासून काम करणारा कार्यकर्ता जर उमेदवारी मागत असेल तर ते गैर आहे का? तुमच्या निवडणुकीला त्यांनी झेंडे घेऊन फिरला का नाही फिरला? तुमच्या घोषणा दिल्या का नाही? तुमच्यासाठी काम केलं का नाही? मग अशा वेळेला जेव्हा तुम्ही अनेक उमेदवार असतात, अनेक उमेदवार जे पक्षाचे आहेत त्याच्याबद्दल बोलतोय मी, असतात, त्यामध्ये तुम्हाला त्यांच्या समोर जावंच लागेल. तुम्ही त्याच्यापासून दूर पळू शकत नाही. त्यांच्या एक सभेचा एक वेगळा पॅटर्न असतो. एक जाहीर मोठी प्रचंड जाहीर सभा घेणे, मुंबई महाराष्ट्रापासून तोडू देणार नाही ठरलेलं वाक्य, परप्रांतीयाचा महापौर बसणार नाही दुसरं वाक्य, मुंबई आमचीच, तुमची नाही बाबा, मुंबई ही सर्वांची, प्रॉपर्टी नका समजू त्याला. मुंबईबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा आदर आहे, परंतु ती सभा होणार, मग एखाद दोन सभा झाल्या की त्यांचा प्रचार संपला. अशा प्रकारे प्रचार करून चालत नाही, परंतु त्यांचा तो स्वभाव आहे, त्यांची ती कार्यपद्धती आहे, त्या कार्यपद्धतीचा फटका या निवडणुकीमध्ये त्यांना बसणार आहे. संजय राऊतला काय माहीत नाही, परंतु पैशाचे स्वप्न पडत आहेत. 1000 कोटी, 5000 कोटी, 5 कोटी, 10 कोटी या कोटीच्याच गप्पा मारण्यामध्ये यांचा टाइम चाललेला आहे. परंतु विधानसभेच्या टायमाला ज्या उमेदवार यांनी विकल्या ना त्याचा कुठेही उल्लेख करत नाहीत. पक्ष विकायला निघलेले हे लोक आता आज शेवटची घटका मोजत आहेत आणि शेवटची घटका मोजत असताना मग कुणावर तरी आरोप थोपून आपण त्यातून सही सलामत बाहेर निघालं पाहिजे, ही त्यांची असलेली भूमिका आहे.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.